जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
मात्र बरं का, उदाहरण सांगतो तुम्हाला. एखाद्याने भूदान केलं, हो, एखाद्या आता हल्ली इकडेही महाराजांना दान देतात, जागा दान देतातच ना, सगळीकडेच देतात. मराठवाड्यामध्ये जरा जास्त देतात का, त्या जागेला किंमत कमी आहे म्हणून.
देतात. इकडं जागेला किंमत जास्त आहे, आपल्याकडं खूपच आहे. मला वाटतं आता या परिसरामध्ये पंधरा वीस लाख रुपये गुंठा असेल, है की नाही? पंधरा वीस रुपये पंधरा वीस लाख रुपये गुंठ्याची जागा, एकरभर जागा दान देणं जरा अवघडच गोष्ट आहे, की नाही? देऊ शकत नाही, पण तिकडे देतात बरं का. काय मराठवाड्यामध्ये का हो, ते दहा लाख रुपये एकर असते, त्यामुळं एक दोन एकर जागा दान देऊन टाकतात. जागा दान दिली कोणाला? महाराजांना, ठीक आहे. आता रस्त्याच्या कडेनं जर गेले ना तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल, आश्रम असतात, हो बाबांचा आश्रम, बाबांचा आश्रम, तो का कोणीतरी दान दिलेलं आहे त्यांना. हो, दोन एकर जागा दान दिली. आता दोन एकर जागा दान दिल्यानंतर त्या जागेला कंपाऊंड बांधायला पाहिजे का नको? जागा दान दिली दोन एकर, पण त्या दोन एकरला कंपाऊंड बांधण्याकरता महाराजांना त्यांच्या भक्त मंडळीने सुचवलं, चला आपण आमदार साहेबांच्याकडे जाऊ, जिल्हा परिषद वाल्यांच्याकडे जाऊ, तालुका सगळ्यांच्याकडे आपण फिरू आणि हे याला कंपाऊंड करणं जरुरीच आहे. आता तुम्ही सांगा, महाराजांना जागा ज्यांनी दान दिली त्यांनी उपकार केले की नाही? हा बर, जागा दान दिल्यामुळेच महाराज फिरायला लागले की नाही? याच्या दारात, त्याच्या दारात, त्याच्या दारात. कशामुळे फिरायला लागले? जागा दान दिली म्हणून, आहे की? आता ज्या वेळेला जागा दान दिली त्यावेळेला या महाराजांचं वय होतं पस्तीस. किती? पस्तीस. कंपाऊंड बांधता बांधता वय झालं चाळीस. कंपाऊंड बांधलं या गावाला त्या गावाला ह्याच्याकडून वगैरे फिरून फिरून कंपाऊंड झाल्यानंतर मंदिर बांधायचं. मंदिर बांधता बांधता वय झालं त्यांचं पंचेचाळीस. नंतर स्वतःला राहण्याकरता वगैरे अशी भक्तांना व्यवस्था करावी याकरता महाराज फिरायला लागले या गावाहून त्या गावाला, त्या गावावरून त्या गावाला. हो, फिरता फिरता स्वतःच्या करता खोली वगैरे बांधून झाली, भक्तांच्या करता पत्र्याचं शेड अमकं तमकं करणं झालं, वय झालं पन्नास. म्हटले झाडी वगैरे लावायची, त्याच्याकरता थोडे पैसे अमकं तमकं वगैरे, पंचावन्न वय झालं. राहायला गेले महाराज शहा शहात्तराव्या वर्षी महाराज गेले. महाराजाला मारलं कोणी? कोणी मारलं? जागा दान देणाऱ्याचा काय गुन्हा बिचाऱ्याचा, त्यांनी देऊन टाक. महाराज मेला हे खरंय बरं का, हे मात्र नक्की खरंय. महाराज मेला, दात्याने मारला असं त्याचा अर्थ नाही, पण त्यांनी जर जागा दिली नसती तर इतका फिरला. बरं, आळंदीला कशाला गेला होता तो? इच्छा निवृत्त करण्याकरता शिकायला गेलता का इच्छा वाढवण्याकरता शिकायला गेलता?
इच्छा निवृत्त करायला आला, जागा दान दिली. परिणाम असा, इतका फिरला फिरला बांधून झाल्यानंतर महाराज मेला. म्हणजे जागा दान दिली पण इच्छा संपली का? इच्छा वाढली उलट. विठाला संसाराचं स्वरूप आहे. इच्छा वाढणं हे भौतिक दानाचं स्वरूप आहे आणि इच्छा निवृत्त होणं हे परमार्थिक दात्याचं स्वरूप आहे. म्हणून तर जगद्गुरु तुकोबाराय जाणून बुजून याच दात्याला दाता म्हणतात, इतर दात्याला दाता म्हणायला तयार नाहीत. आ दाता तोची एक जाणा, दाता तोची एक जाणा, दाता एसीत बसलेल्याला सुचत नाही, शेतात काम करतो त्याला सुचत नाही, वेशीत बसलेल्याला निंदा करावी लागते म्हणून सुचत नाही. मात्र हो कीर्तनात बसलेल्या माणसाला नामस्मरण करा असं सांगण्याची काही गरज आहे का? ते आलेले आहेत कशाला?
आहे की नाही? बरेच लोक, बरेच कीर्तनकारांना सवय असते सांगायची, टाळी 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 म्हणतात बरं का. हो.
करटाळी बोळा मुखी.
ज्ञानोबारांचा हरिपाठ अत्यंत सुंदर हरिपाठ झाला. इथं हरिपाठ मंडळ कोकणामध्ये जेवढे सुंदर को हरिपाठ करतात ना, तेवढा महाराष्ट्रात कुठेच हरिपाठ चांगला होत नाही. यद्यपि मराठवाड्यामध्ये फार भक्तीचं साम्राज्य आहे, पण इतका सुंदर हरिपाठ होत नाही, हे नक्की आहे बरं का. म्हणजे तुमचं उगं वर्णन करायचं म्हणून बोलणारा मनुष्य नाही आहे मी. खरंच अतिशय सुंदर. आत्ताही हरिपाठ सुंदर झाला, रोजही होतो, सगळ्याच ठिकाणी होतो. हरिपाठामध्ये ज्ञानोबाराय सांगतात, हरिमुखे म्हणा, मुखाने हरी हरी म्हणा. का पुण्याची गणना. बरं, नुसतं पुण्य होतं का? जातील लया शिक्षण मात्रे तृणाग्नी मेले समरस झाले तैसे नामे केले. अहो, पाप निवृत्ती पूर्वक पुण्य उत्पत्ती ज्याच्यामध्ये आहे अशा प्रकारचं जे ते सगुण साकार परमात्म्याच्या नामाचं स्मरण आहे. नारायणा स्मरली. बरं, ज्ञानोबारायांनी म्हटलं, नाथ महाराजांनी, नाथ महाराजही म्हणतात हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता. हो, जन्म मृत्यूवर चिरा पडतो अशा प्रकारची ताकद त्याच्यात आहे, पण क्रमाने आहे थोडंसं. अर्थात पाप निवृत्तीपूर्वक पुण्य उत्पत्ती होऊन मनुष्य मुक्ततेपर्यंत, देवापर्यंत जाऊन पोहोचल. सामर्थ्य कशाचं आहे? या नामचिंतनाचं आहे. ज्ञानोबाराय झालं, जगत श्री संत नाथ महाराज, जगद्गुरु तुकोबाराय महाराज म्हणतात हरी हरी तुम्ही म्हणा. सगळ्यांचे सगळ्यांचे प्रमाण आहेत बरं, हर एक संतांचं प्रमाण. सगळ्यांनी आग्रह का धरला? सोपं साधन आहे, वाटत नाही आपल्याला प्रभावी, पण सगळ्यात जास्त प्रभावी असेल तर सगुण साकार परमात्म्याचं नाम आहे. विठाला विठाला.